भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पिंपरी चिंचवडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक व भीमसृष्टी येथे राज्यभरातून आलेल्या नागरिकांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केले. स्थानिक परिसरात सकाळपासूनच अनुयायांची गर्दी होत होती. त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जय भीमच्या घोषणा देत नागरिकांनी आपली कृतज्ञता व्यक्त केली. या ठिकाणी विशेष संगीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामुळे परिसरात प्रेरणादायी वातावरण निर्माण झाले. तसेच महापरिनिर्वाण दिनानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले असून अनेक युवकांनी उत्साहाने रक्तदान केले. समाज प्रबोधनासाठी बाबासाहेबांवरील विविध पुस्तके नागरिकांना मोफत वाटप करण्यात आली. महापुरुषांच्या विचारांचा प्रसार व्हावा यासाठी स्वयंसेवी संस्थांनी दिवसभर विविध उपक्रम राबविले. सुरक्षा आणि व्यवस्थापनासाठी पोलीस यंत्रणेने योग्य ती खबरदारी घेतली होती. बाबासाहेबांच्या विचारांनी लोकशाही बळकट राहील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
समता, स्वातंत्र्य, बंधुत्व त्याच धम्माचे आहेत तत्व, तया मानवा देही महत्व, अखंड तयाचे प्रभुत्व. अशा महान धम्माचे संस्थापक विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, की ज्यांच्या प्रेरणेने आज आपण इथपर्यंत येऊन पोहोचलो. लाखो पददलितांचा श्वास व अस्मितेचा हुंकार असलेले, की ज्यांच्या नावाने आपल्या या हृदयामध्ये तेजाची लेकर उमटते, असे ते अशा स्थान प्राप्त केलेले परमपूज्य बोधिसत्व प्रगाढ पंडित, या महाज्ञान सागराचा सागर, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य भीमराव रामजी आंबेडकर, या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. आज बांधवांनो, 69 बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन. बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण दिल्लीमध्ये झालं, परंतु ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण दिल्लीला झालं, त्यावेळेस नथुरामजी यांनी सर्व कार्यकर्त्यांना फोनद्वारे सर्वांना कळविलं आणि तिथून बाबासाहेब आंबेडकरांचं प्रेत यात्रा ट्रकमध्ये आणून त्या दिल्लीच्या विमानतळावर आणलं आणि तिथून बाबासाहेब आंबेडकरांचं प्रेत नागपूरला ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा घेतली होती, त्या दीक्षाभूमीवर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रेत ठेवण्यात आलं आणि तिथून बाबासाहेब आंबेडकरांचं प्रेत सांताक्रूजमध्ये विमानतळावर बाबासाहेब आंबेडकरांचं ते प्रेत उतरण्यात आलं आणि तिथून आणि राजगृहावर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रेत आणलं. आणि बाबासाहेबांची वार्ता अख्ख्या अर्ध्या घंट्यामध्ये भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचली. भारतातल्या कानाकोपऱ्यातून बाबासाहेब आंबेडकरांची भोळी भाबडी जनता मुंबईच्या दिशेने येऊ लागली. 80 वर्षाचा म्हातारा, 80 वर्षाची म्हातारी बाबासाहेब आंबेडकरांची वार्ता ऐकून अक्षोबोक्षी रडत होत्या आणि मुंबईच्या दिशेने येत होत्या. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या राजगृहातून ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांचं प्रेत निघालं, त्यावेळेसचा हा क्षण बांधवांनो आपल्यासमोर मी साजरा करीत आहो.
एवढ्यातच एक समर्थ बाबासाहेब आंबेडकरांचा भीमसैनिक धावून येऊ लागला आणि आक्रोश करू लागला की माझ्या बाबांचं मला प्रेत बघू द्या, माझ्या बाबांना मला बघू द्या, माझ्या बाबांना मला श्रद्धांजली अर्पण करू द्या. त्या ठिकाणी तो बाबासाहेब आंबेडकरांचा समर्थक बाबासाहेब आंबेडकरांच्या दर्शनासाठी धावून येतो. आणि एवढेच बोलून मी शाहीर तेजराव वाकोळे, महात्मा फुले नगर, MIDC Bhosari, आपल्यासमोर दोन शब्द मला सांगण्याचा जो प्रयत्न केला, मी आयोजकाचे आभार मानतो आणि इथे थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
जय भीम. मी गायक धीरज वानखेडे. आज या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं, आम्हा सर्व कलाकारांच्या वतीनं बाबासाहेबांना त्यांच्या गीतातून मानवंदना देण्याचा आज आम्ही कार्यक्रम मागच्या 5 वर्षापासून आज राबवत आहोत भीमसृष्टीमध्ये. तर बंधूंनो, या आजच्या दिवशी देखील, या वर्षात देखील आम्ही तो उपक्रम राबवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आज सकाळी 12 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत स्थानिक कलावंत तसेच सायंकाळी 7 ते 10 शहरातील स्थानिक कलावंत आणि नामांकित गायकाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तर बंधूंनो, आज या ठिकाणी आम्ही वर्षभर बाबासाहेबांचे गाणी गाऊन आमचे पोट भरत असतो, आमचं घरदार त्या गोष्टीवर चालतं आणि म्हणून आजचा एक दिवस बाबासाहेबांना मानवंदना आमच्या गीतातून थोडक्या मोडक्या शब्दात का होईना देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. तर बंधूंनो, या दोन ओळी खास माझ्या भीमसैनिकांसाठी, माझ्या भीम अनुयायांसाठी. दिनांसाठी कष्ट साहिले माझ्या भीमाने, हक्क दिले मिळवून अतिश्रमाने, सोडून तू गेली गाय आजला या वासरा. अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा. धन्यवाद. महाराष्ट्रातील तमाम कलावंतांच्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं, पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं, आदरजनांच्या गुरुजनांच्या वतीनं बाबासाहेबांना आज आम्ही मानवंदना देण्याचा आम्ही थोडक्यात प्रयत्न करत आहे. असं तुमचं प्रेम राहू द्या. धन्यवाद.
आज खरं तर 6 डिसेंबर, आज बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिन. या दिवशी हजारो लाखो अनुयायी जे आहेत ते मुंबई चैत्यभूमी या ठिकाणी जात असतात आणि जे काही जे पिंपरी चिंचवड शहर किंवा आसपासचे जे भीमानुयायी असतात ते या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. खरं तर आपण जर बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आपण आज आहोत. खरं तर पहिलं जे अन्याय अत्याचार होत होते त्यालाही ज्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि त्या संविधानाच्या अनुषंगाने आज आपण या समाजात वावरत आहे. खरं तर आपण जर बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देवरोड या ठिकाणी सुद्धा त्यांचे पदस्पर्श या पिंपरी चिंचवड शहराच्या पावनभूमीत आहेत. आणि याच अनुषंगाने जर आपण बघितलं तर आज ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हजारो अनुयायी जे आहेत ते या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. आभार व्यक्त करतो की आपण या ठिकाणी आपण आलात आणि जे काही बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी अनुयायी आलेत त्यांची प्रतिक्रिया घेतली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करतो. मी पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष युवाचा. या नात्याने दरवर्षीप्रमाणे समता सैनिक दल हे चांगल्या प्रकारे रक्तदान शिबिर राबवत असतात. त्या दरवेळेस मी हे रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेत असतो आणि मी जे काही आपलं YCM hospital हे रक्तदान शिबिर राबवत असते, त्या YCM हॉस्पिटलमध्ये सर्व गरजवंत यांना रक्तदानाची गरज पडत असते. त्यानिमित्त आम्ही हा उपक्रमामध्ये वेळोवेळी आनंदाने आणि डॉक्टर बाबासाहेबांनी वेगळे अभिवादन करण्यासाठी हा रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेत असतो. परत एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सर्व जन महापरिनिर्वाण अभिवादन करतो आणि थांबतो.
जय भीम सर्वांना. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त समता सैनिक दलाच्या मार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक पिंपरी येथे रक्तदान शिबिर घेण्यात आले. या रक्तदान शिबिर गेले 8 वर्ष झालं समता सैनिक दलामार्फत पिंपरी स्मारक येथे घेतले जाते. रक्तदानास खूप चांगला रिस्पॉन्स असतो दरवर्षी. आत्ताही एक 2-3 वाजलेले आहेत, तर 150 प्लस बॅग झालेले आहेत. टोटल काउंट संध्याकाळपर्यंत 350-300 पर्यंत जातो ॲव्हरेज. आणि हे जे समता सैनिक दलाचा जो उपक्रम आहे, म्हणजे महापरिनिर्वाण दिनानिमित्त बऱ्यापैकी लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना फूल वगैरे वाहतात, पण समता सैनिक दलाचं असं मत आहे की बाबा हार फूल हे म्हणजे ते झिरपून जाणारी वस्तू आहे, म्हणजे ते कुजणारी आहे. त्यापेक्षा जर आजच्या दिनानिमित्त जर तुम्ही जर रक्तदान करत असाल तर ते बाबासाहेबांना कुठेतरी एक चांगलं अभिवादन ठरेल. हे समता सैनिक दलाच्या मार्फत हा उद्देश ठेवून रक्तदान शिबिर हे घेण्यात येतं.
सर्वप्रथम
सर्व महाराष्ट्राच्या जनतेला एक विनंती करतो की आज या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जे आज समता सैनिक दलाने आज रक्तदान शिबिर ठेवलेलं, आज आपण आज सिम्बॉल बघतोय, कुठल्याही जाती धर्मासाठी हा रक्त सगळ्यांसाठी मदत करत असतो, म्हणून हा जो उपक्रम आहे या उपक्रमाला मी खरंच कौतुकास्पद मानतो. आणि प्रत्येक ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने जो हा उपक्रम राबवला किंवा समता सैनिक दलाने जो हा उपक्रम राबवला, हा उपक्रम अख्ख्या महाराष्ट्रात राबवला पाहिजे, कारण की गरीब गरजवंतांना रक्ताची गरज ही खरंच भासते. त्यामुळे हा उपक्रम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जो राबवला त्यासाठी मी खरंच या ठिकाणी या समता सैनिक दलाचा आभार व्यक्त करतो.
ज्ञानाच्या अथांग सागराला प्रथम अभिवादन करते. आज समस्त जो आपला बौद्ध समाज आणि समाज बांधव आहे ते बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी इथे जमलेले आहेत. याच अनुषंगाने बाबासाहेबांना एक अभिवादन म्हणून इथे भारतीय आणि समता सैनिक दलाने मानवंदना देण्याचं काम केले चालू दिलेली आहे सकाळी. आणि आताही समता सैनिक दलाच्या वतीने रक्तदान शिबिर चालू आहे. तसंच आपल्या जे समाजातून येणारी लोक आहेत त्यांना अभिवादन वाहण्यासाठी आणि आपल्या शाहू फुले चळवळीतले जे काही गायक आहेत त्या गायकाच्या गायकीच्या माध्यमातून इथे अभिवादनाचा कार्यक्रम चालू आहे. तसेच आम्ही बहुजन वंचित बहुजन आघाडी महिला उपाध्यक्ष या नात्याने आणि महिलांच्या समस्त महिला पिंपरी चिंचवड यांच्या वतीने मी आज बाबासाहेबांना अभिवादन केले.